राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. परळी प्रतिनिधी. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्त होळकर चौक, परळी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक नागरिकांनी उत्स्फूर उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या भागाचे नगरसेवक गोविंद कुकर, बापू बिरू वाटेगावकर, सहभाग संस्थेचे पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस अभिवादन करून रक्तदान शिबिरास सुरुवात झाली. रक्तदानाचा कार्यक्रम घेऊन एक वेगळा पायंडा पाडण्याचं काम या भागातील तरुण व नागरिक व सेवाभावी संस्थेने केले आहे. या रक्तदान शिबिरात होळकर चौक परिसरातील गोविंद कुकर, केशव नागरगोजे, मुंजा फुके, रामभाऊ कुकर, अमोल सरवदे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आकाश कुकर, किशोर सरवदे, मुंजा सरवदे आदी उपस्थित होते.